नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर बी.एन. थोरात, सहाय्यक प्राध्यापिका, पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र विभाग. स्वागत आहे तुमचे माझी शेती माझी ओळख या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझी शेती माझी ओळख या यूट्यूब चॅनलवरती मी सतत शेती आणि शेतीपूरक व्यवसायाविषयी माहिती व्हिडिओच्या माध्यमातून पोस्ट करत आलेले आहे, की ज्यामध्ये पशुपालन असेल, दुग्ध व्यवसाय असेल, कुक्कुटपालन असेल आणि त्याचबरोबर अगदीच आजच्या काळाची गरज म्हणून एक पाऊल सेंद्रिय शेतीकडे याच्यासाठी गांडूळ खत, अगदी त्यातीलच एक भाग म्हणून शेतीला पूरक व्यवसाय यात कुक्कुटपालनाला अतिशय महत्त्व आलेलं आहे. आणि या कुक्कुटपालनाकडे जी तरुण पिढी आहे, नवयुवक आहेत, त्यांची सुद्धा एक ओढ आहे ती वाढलेली आहे. ती याच्यासाठी की कमी वेळात आपण जास्तीत जास्त उत्पन्न कसं मिळवू शकतो, नोकरीकडे पाहण्याचा दृष्टिकोन थोडा वेगळा करून आपण स्वतःचा बिझनेस, स्वतःचं एम्पावर कसं निर्माण करू शकतो. या व्हिडिओमध्ये शेतीला पूरक व्यवसाय असा कुक्कुटपालन हा कसा फायदेशीर आहे आणि कुक्कुटपालन करत असताना शेतकऱ्यांसमोर येणाऱ्या नवनवीन समस्या किंवा त्यांच्या ज्या काही शंका असतील तर यावरती आपण कशा पद्धतीने मात करू शकतो, तर या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगितलेलं आहे. कुक्कुटपालन करत असताना शेतकरी बांधवांना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो ते म्हणजे त्यांच्या खाण्यावरती जे काही खर्च होणार आहे तो फीडच्या माध्यमातून होतो. हे फीड आणि दुसरा महत्त्वाचा विषय हा आला लसीकरण. तर लसीकरण हा महत्त्वाचा भाग या कुक्कुटपालन व्यवसायामध्ये काय आहे, महत्त्वाचा आहे. कुक्कुटपालन करत असताना अगदीच पहिल्या दिवसापासून आपल्याला त्यांच्या फीडवर आणि त्यांच्या लसीकरणावरती चांगल्या प्रकारे अतिशय काटेकोरपणे लक्ष द्यावं लागतं. तर या कुक्कुटपालनामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत, एक म्हणजे लेअर बर्ड्स आणि दुसरं आहे ब्रॉयलर बर्ड. लेअर बर्ड म्हणजे जे आपण अंडी देण्यासाठी ज्या पक्ष्यांची संगोपन करतो त्याला लेअर म्हणतात आणि ज्या पक्ष्यांचं मीट पर्पजसाठी आपण संगोपन केलं जातं त्याला ब्रॉयलर म्हटलं जातं. आता तुम्ही वेंकॉप 427 हे ब्रीड आहे. वन डे ओल्ड चिक्स पासून आपल्याला या पक्ष्यांच्या लसीकरणाकडे अतिशय काळजीपूर्वक लक्ष द्यायला लागतं. आता तसं पाहिलं तर वन डे ओल्ड चिक्स असताना म्हणजे एका दिवसाचे पक्षी असताना कुठली लस द्यायची, त्यानंतर काय प्रोसेस आहे हे आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचे लसीकरण करत असताना आता रोग वेगवेगळ्या प्रकारे सतत अतिक्रमण करत असतात. मग या पक्ष्यांना जे येणारे रोग आहेत ते म्हणजे जीवाणूजन्य असतील, विषाणूजन्य असतील. तर आता सगळ्यात महत्त्वाचे जे काही विषाणूजन्य रोग आहेत हे त्या पशुपालकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करतात. मग या विषाणूजन्य रोगामध्ये आपल्या ब्रॉयलर पक्ष्यांसाठी कुठले कुठले डिसीज आहेत की जे आपल्या पक्षाला त्याची लागण होऊ शकते आणि त्याच्यामुळे आपला जो काही हा प्लांट असेल किंवा कुठल्याही पशुपालकाचा प्लांट असेल हा उद्ध्वस्त होऊ शकतो किंवा इकॉनॉमिक दृष्ट्या हा आर्थिक तोट्यात जाऊ शकतो. तर ज्यावेळेस आपण हे पक्षी बाजारातून विकत घेतो. वन डे ओल्ड चिक्स हे सर्वांनाच माहीत आहे, एका दिवसाचे पक्षी. मग या पक्ष्यांना सुद्धा एक विषाणूजन्य नावाचा रोग होत. दुसरं आहे, हे पक्षी 7 दिवसाचे झाल्यानंतर आपल्याला पुन्हा लासोटा नावाचं वॅक्सिन द्यायचं आहे, की ते सुद्धा आपण ह्या पक्ष्यांना, आपल्या जे काही ब्रॉयलर चिक्स आहेत यांना दिलेलं आहे. आणि आज आपण पुढच्या वॅक्सिनकडे वळत आहोत, ते म्हणजे IBD vaccine किंवा गांबोरो वॅक्सिन. पुढे आपण वळत आहोत ते म्हणजे 14व्या दिवशी, की 7-7 दिवसाच्या गॅपने, 7-7 दिवसाच्या टप्प्याने आपल्याला ह्या पक्ष्यांचं लसीकरण अगदी व्यवस्थितरित्या करायचं आहे. तर आपण आजचं जे हे लसीकरण आहे ते गांबोरो डिसीजचं करणार आहोत किंवा ह्याच डिसीजला IBD नावाने सुद्धा ओळखलं जातं. तर आता हे लसीकरण कसं करायचं, कसं द्यायचं? तर मी माझ्या जवळच्या मेडिकलमधून हे विकत घेतलेलं आहे. तर हे कुठलं आहे हे तुम्ही पाहू शकता. जे IBD vaccine हा जो काय आहे इन्फेक्शियस ब्रुझल डिसीज आहे आणि हे आपण इंटरमिडिएट स्ट्रेनला लाईव्ह बर्ड्सला देतो. तर हे तुम्ही पाहू शकता की जिओर्जिया स्ट्रेनचं वॅक्सिन, तर हे आपल्याला 2 स्टेजमध्ये मिळतं. एक आहे हे मेन वॅक्सिन आहे, जे आपण जिओर्जिया वॅक्सिन किंवा गंबोरो वॅक्सिन आहे, हे वॅक्सिन आहे. आणि दुसरं आहे हे स्टराईल डायल्यूट म्हणजेच हे वॅक्सिन. तर ह्या दोन्हींचं काय करायचं आपल्याला मिक्स करायचं आहे. हे मिक्स करत असताना हे जे आपलं मेन वॅक्सिन आहे यामध्ये हे जे आपण स्टराईल डायल्यूट वापरलेलं आहे, आपले पक्षी किती आहे यांची क्वांटिटी लक्षात घेता किती प्रमाणात आपल्याला वॅक्सिन द्यायचं आहे आणि ते कुठल्या माध्यमातून देणार आहेत हे आपल्याला माहिती असायला हवं. या सिरिंजच्या माध्यमातून काय करणार आहे, मिक्स करणार आहे. आता हे वॅक्सिन देण्याच्या ज्या वेगवेगळ्या पद्धती असतात, तर आपण आपल्याला हे वॅक्सिन जे आहे गंबोरो नावाचं वॅक्सिन, तर हे आपण 2 माध्यमातून देऊ शकतो. एक डोळ्यातून आणि दुसरं आहे पाण्याच्या माध्यमातून. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस आपण हे पाण्याच्या माध्यमातून आपल्या पक्ष्यांना वॅक्सिन देणार आहोत तर जेवढे आपले पक्षी असतील, फॉर एक्झाम्पल जर आपल्याकडे 100 पक्षी आहेत तर 100 पक्षाच्या प्लस 50 आपल्याला काय करायचे, मार्जिन ठेवून हे वॅक्सिन परचेस करायचं आहे. स्टराईल डायल्युटंटला हे मेन वॅक्सिनमध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. तर हा ॲक्च्युअल डेमो आता आपण पाहूयात. हे माझे विद्यार्थी आहेत आणि हे विद्यार्थी सुद्धा आता हे वॅक्सिन कसं द्यायचं हे स्वतः इतके काय झालेले, ट्रेन झालेले आहेत. तर आपण हा ॲक्च्युअल डेमो लगेच पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता. जे माझे शेतकरी बांधव आहेत त्यांनी स्वतः हे सगळं जे काही ज्ञान असेल, लसीकरण कसं करावं, कोणत्या दिवशी करावं, कशाच्या माध्यमातून करावं, हे ज्ञान आत्मसात करायचे. कारण प्रत्येकच वेळेला आपल्याला पशु चिकित्सालय किंवा वेटरनरी डॉक्टर असेल किंवा एखादा जो काही आपल्याला माहिती सांगणार असेल, हा व्यक्ती तिथे अवेलेबल होत नाही किंवा होणार नाही आणि त्यांच्या ॲब्सेन्सीमध्ये आपल्या पक्ष्यांचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होऊ नये म्हणून मी माझ्या इथे विद्यार्थ्यांना काय केलेलं आहे, ज्ञान दिलेलं आहे आणि हे स्वतः प्रत्येक विद्यार्थी हे वॅक्सिन करू शकतो.
हे वॅक्सिन देत असताना आपल्याला पार्टिशन करायचं आहे, जसं की आता आम्ही केलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. पार्टिशन याच्यासाठी करायचं की जे पक्षी ज्या पक्षाला लसीकरण केले किंवा वॅक्सिन दिले आपण कसं ओळखणार, तर हे पार्टिशन केल्यामुळं एका पार्टिशनला विदाऊट वॅक्सिनेशन किंवा लसीकरण न दिलेले पक्षी राहतील आणि सध्या आता या एका चिक्सला वॅक्सिन दिलेलं आहे. तर अशा आपण हे आपले जे काही पक्षी आहेत त्यांना वन बाय वन सगळ्या पक्ष्यांना काय करणार, वॅक्सिन देणार आहोत. आता हे वॅक्सिनेशन दिलेला पक्षी माझा दुसऱ्या पार्टिशनमध्ये हे जात आहे. आज इथे आपण गांबोरो व्हॅक्सिन चे लक्षणं काय आहेत, ती देण्याची पद्धत कुठली आहे किंवा कशा माध्यमातून आपण देऊ शकतो आणि दिल्याने कुठले फायदे होतात हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलेलेच आहे. तर अशाच प्रकारे शेती आणि शेतीपूरक नवनवीन विषयांची माहितीसाठी तुम्ही मला कमेंटमध्ये सुचवू शकता आणि या सुचवलेल्या नवनवीन विषयावरती भविष्यात मी माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.